अतिशय चांगला प्रतिसाद आहे. निवडणूक लागल्यापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सर्व शिलेदारांना लोकांनी भरभरून आशीर्वाद देत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून स्वयंस्फूर्तीने आजची आपण रॅली बघितली असेल तर स्वयंस्फूर्तीने सर्व मतदार आम्हाला पाठिंबा देण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी झाले. आमचे जिल्हा प्रमुख सचिन कोते, आमचे सर्व प्रभागातील उमेदवार या ठिकाणी प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक मतदार, अनेक नागरिक लोक फक्त आता मतदानाच्या दिवसाची वाट बघतायत. दोन तारखेला मतदान झाल्यानंतर तीन तारखेच्या निकालामध्ये या रॅलीचं रूपांतर निश्चितच विजयमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही अशी आमची खात्री आहे.
काय वाटतं या ठिकाणी श्रीरामपूर शहरामध्ये पुन्हा एकदा भ- भगवा फडकेल का?
शंभर टक्के आजचं तुम्हाला हे जे दिसतंय हे कुणी भाडोत्री नाही किंवा ही दडपशाही नाही, ही सर्व लोकशाही आणि आमचे उमेदवार गरीब दुबळे आहे पण म, इमानदार लोक आहे, हे जनसेवा करू शकतात ही खात्री असल्यामुळे ही जे दिसू राहिले पब्लिक ही तुम्हाला स्वयंस्फूर्तीने आलेली पब्लिक आहे, त्याच्यामुळे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे श्रीरामपूर नगरपालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
एक उमेदवार म्हणून काय वाटतं या ठिकाणी कसा प्रतिसाद आपल्याला?
आज उमेदवार म्हणून खूप आनंद होतो का उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने मला चान्स दिला आणि एक सर्वसामान्य माणूस असून मला उमेदवारी दिली, म्हणून मी उद्धव साहेबांचा बी आणि आमचे सचिन भाऊ कोते यांचा बी खूप आभार मानतो आणि नक्कीच तीन तारखेला विजय होऊन दाखवून उद्धव साहेबांची ताकद वाढवण्याचं काम देखील आम्ही करणार आहे शंभर टक्के.
काय वाटतं या ठिकाणी जे आहे उद्धव अ, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मुस्लिम स- लोकांना देखील मोठ्या प्रमाणात अ, त्या ठिकाणी तिकीट दिले गेलेले आहे.
आ, नक्कीच अ, मामांसारखे एकनिष्ठ कार्यकर्ते श्रीरामपुरात अ, कधीच नव्हते आणि खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे आणि आमचे अकराचे अकरा उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी अशोक मामा थोरे असे बारा उमेदवार आम्ही विजयी होणार म्हणजे होणार आणि शिवसेना उद्धव बाळा- बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा या श्रीरामपूरच्या नगरपालिकेमध्ये फडकणार. जय महाराष्ट्र.
काय वाटतं युवकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संधी दिली जाते.
जिथं युवकांना कार्यकर्ता म्हणून दुसरे पार्टीवाले आप, आपले झेंडे घेऊन, चटाया घेऊन त्यांना राबवलं जातं, त्या त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनांनी जास्तीत जास्त युवकांना पार्टीमध्ये अ, जागा दिली आहे, उमेदवारी दिली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि नक्की आम्ही पूर्ण सो पूर्ण ताकदीने पूर्ण ताकदीने अ, नगरपालिकेवर अकराचे अकरा उमेदवारांसोबत नगराध्यक्षसह अ, थोरे मामांसोबत आम्ही तीन तारखेला गुलाल आमचंच आहे हे जाहीर करतो आणि असे सांगतो.